नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. माझ्या आणखीन एका कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावरच्या ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर मी अजून इकडेच आहे कुडाळ वेंगुर्ला काकीच्या गावी. आज मी जाणार आहे संध्याकाळी, पण आता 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 एक इथे जवळच निवती बीच आहे आणि सगळे बोलले जाऊन येऊया. तर आम्ही आता आलो आहे, गाडी ते पार्क केले आणि ह्या मस्त कोकणातल्या अशा परसबागेतल्या वाटेवरून मी चाललो आहे. बघा, खूप छान वातावरण आहे. तर आता जाऊया बीचवरती आणि बघूया कसा इथला बीच आहे ते.
मित्रांनो, मी चाललो आहे बघा आता त्या वाटेवरून. जी वाट आहे ती एकदम अंगणा शेजारून घराच्या एकदम साईडून चालली आहे. असं वाटत पण नाही आहे की समोर इतक्या जवळ यांच्या घराच्या इतक्या जवळ समुद्राचा किनारा असेल. तर एकदम शेजारून वाट आहे आणि त्यांची बाग पण नारळाची पाठीमागे आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि त्यांनी खूप सुंदर असं त्या नारळांच्या झाडांना गोल करून पाणी सोडण्यासाठी बनवलं आहे बघा. वाळू पण आहे ना ती एकदम, त्याच्यामुळे वरती खूप अशी नारळाची झाडं आहेत सगळी. या बाजूला पण वाटेच्या दोन्ही बाजूला मस्त अशी नवीन पण लावली आहेत. एकदम समुद्र किनाऱ्यावरती त्यांची जी बाग आणि घर आहे ते आहे. समोरच हा जो बीच दिसतो तो निवती बीच आहे. सूर्य एकदम मावळतीला गेलाय. चला मित्रांनो, जाऊया आपण या वाळूच्या पसरलेल्या बीचवरती.
तर मित्रांनो, आम्ही निवती बीचवरती आलो आहे. तुम्ही आता बघितलात थोडा व्हिडिओ आधी माझा.
आम्ही आता फिरतोय समुद्राच्या किनाऱ्यावरती. खूप छान वाटतं इकडे तुम्हाला बघायला मिळतं बघा. डिझाईन खूप छान अशी बनवली तुम्हाला इथे बघायला मिळते. ही जी डिझाईन आहे ती तुम्हाला माहिती आहे कोण बनवतं? समुद्रावरती ज्या छोट्या खेकडे असतात सफेद कलरच्या, त्या त्यांची बिळं असतात आणि ते बिळं काढण्यासाठी, होल काढण्यासाठी ते वाळूवरती काढतात. त्याच्यामुळे ही अशी डिझाईन तयार होते मित्रांनो. बघा, तुम्हाला लांबपर्यंत सर्व ती डिझाईनच काढलेली बघायला मिळेल. इकडे सुंदर असं रंगीबिरंगी दगड आहे, वरती छान डेरेदार झाड आहे, त्याची सावली पण खूप छान आहे. बघा इथे तुम्हाला दाखवतो मी, दगड जो आहे त्याचा जो रंग आहे तो खूप छान दिसतोय. दगड तर खूपच मस्त आहे. तिथे फोटो काढण्यासाठी तर खूप चांगली जागा आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतो दगड कसा वाटतो बघा, तुम्हाला रंग मस्त वाटतं एकदम मला इथे जवळून.
मित्रांनो, निवती बीच जो आहे हा दगडांचा बीच आहे. निवती रॉक म्हणून पण तो प्रसिद्ध आहे. तर इकडे बऱ्याच रंगाचे, वेगवेगळ्या रंगाचे दगड इथे किनाऱ्यावरती आपल्याला बघायला मिळतात. तर इथे तुम्हाला दिसतं बघा, जस कसे रंग बदललेत दगडांचे. मी तुम्हाला थोडं आतमध्ये दगडांवरती वगैरे जाऊन दाखवतो, कारण दगड इकडचे आहेत ते खूप वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत आणि ते मला खूप आवडलेत. तर मी तुम्हाला ते तिकडे आतमध्ये आतमध्ये जाऊन सर्व दगड आहेत ना ते दाखवतो. थोडं पुढे जाऊन मला फोटो पण काढायचा आहे, तर आत जातो आणि तुम्ही पण बघा कसं दगड आहेत ते. आता मी जो उभा आहे ना मित्रांनो, ते दगड बरेचसे उंच आहेत, टोकदार पण आहेत, एकदम निमुळते पण आहेत. मी ज्यावरती उभा आहे. तर बऱ्याच रंगाचे दगड इथे मला बघायला मिळाले. समोर काका वगैरे सगळे आहेत, समुद्रावरती फिरत आहेत, फोटो काढतात. खूप छान आहे फोटो काढण्यासारखं वगैरे, दगडावरती बसून मस्तच. तर संध्याकाळची वेळ आहे, खूप मस्त वाटतंय. खाली पण तुम्ही इथे बघताय बघा, रंगीबेरंगी दगड आहे तिकडे. थोडी वाळूमध्ये दगड टोकवाले एकदम वेगवेगळ्या आकारामध्ये खूप छान. मला इथे थोडे वेगळे किडे दिसले, तर मी ते सर्च केल्यानंतर ते समजलं की ते समुद्री किडे आहेत. यांचं नाव काय मला माहीत नाही, तर तुम्हाला कोणाला माहीत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे जिवंत आहेत आणि ते समुद्री किडे आहेत मित्रांनो. इथे पण बघा, रंगीबेरंगी दगड आणि वेगळ्या आकारामध्ये इथे दगड आपल्याला बघायला मिळतात. चला अजून काय बघायला मिळतं आपण इथे बघूया.
इकडचा दगड पण किती मस्त वाटतोय बघा, एकदम हॉलिवूड मूवीमध्ये जसे सीन असतात तशा पद्धतीमध्ये. त्याचबरोबर इथे खाली खारफुटीची झाडं आहेत बघा, त्यांना कोंब आलेत, एका सरळ सरळ रेषेमध्ये ते उगवलेत. खारफुटीचे झाड आहे ते, तर मोठे होतात, मोठे होणार ते. त्याच्या आधी कोंब आल्यानंतर ते असे दिसतात मित्रांनो. मित्रांनो इकडे खळग्यामध्ये वगैरे पाणी साचलेलं बघायला मिळतं. त्याचबरोबर अप्रतिम तुम्हाला म्हटलं असा जो कलर, अप्रतिम असा कलर इथे आपल्याला बघायला मिळतात. व्हिडिओमध्ये किती दिसतंय माहीत नाही, पण खूप छान कलर. इथे समोर पण एक जो व्ह्यू आहे दगडाचा, खूप छानच डोंगर असा मस्त वाटतोय. तर मित्रांनो आता मी चाललो आहे घरी, कारण इथे एक दुसरा एक पॉईंट आहे पुढे बघण्यासारखा, पण तिकडे जायला गेलो नाही मी, कारण मला उशीर झाला आहे. कारण की मला लांजेला जायचं आहे कुडावरून, खूप वेळ लागेल. मित्रांनो यांच्या बागेमध्ये पाठीमागे गळ बघायला मिळाले मला, मासे पकडायचे खूप असे गळ आहेत आणि ते कसे टाकतात माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा मित्रांनो. तर दुसऱ्या एका पॉईंटवरती जायचं आहे, चला तर.
आता मी ज्या बीचवरती आलो त्या बीचचं नाव आहे निवती बीच आणि ते किल्ला पण आहे बघायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही ते नक्की बघा.
मित्रांनो इथं वारा एवढा भरपूर आहे की मी काय बोलतोय ते पण तुम्हाला ऐकायला येणार नाही, इतका वारा आहे. तर या साईडला समोर जो बीच आहे तो खूप मोठावाला इथला बीच आहे निवतीचा. त्याचबरोबर इथे निवतीचा किल्ला आहे. जेवढा पुढे जाता येईल तेवढं जातो आणि तुम्हाला मी दाखवतो. तर इकडे समोरची भिंत दिसते ती निवतीचा किल्ला आहे, ते जंगल आहे सगळं, वाट बंद आहे इथे. इकडच्या साईडला खाली समुद्रकिनारा आहे खूप लांब असा छान. आणि इकडच्या साईडला जो आहे तो निवतीचा किल्ला आहे. तिथे जायला वाट नाही आहे, तिकडून मागून असेल पण मला वेळ नाही आता, तर त्यामुळे मी तिकडे जात नाही आहे. थोडंफार जवळून जवळून दाखवतो. इकडे गाडी पार्क केली आहे आणि इथे एक मला भुयार बघायला मिळालं, म्हणजे खड्डा आहे खाली, एकदम असा पडक्या अवस्थेमध्ये आहे आणि तिथली साफसफाई पण नाही आहे. तर तो इथे बघायला मिळाला. बघा तुम्हाला खाली सर्व झाडं वगैरे इथे उगवलेली मिळतील. त्याचबरोबर इथे एक झाड पण आहे, त्याला एक वेगळ्या प्रकारची फळं आहेत. आम्ही याला गावठी भाषेत अष्टाचं झाड म्हणतो आणि त्याची अष्टाची फळं आहे ती. तुम्ही याला काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, इकडे सर्वजण आहेत बघा. इथे खूप हवा असते खालून समुद्राकडून येणारी, त्याच्यामुळे ते खूप लोक असं बघायला येतात, लांबपर्यंत समुद्र दिसतो. तर थोडा व्ह्यूचा आनंद घेऊया. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे घरी लांजाला कुडाळवरून. इकडचे जे बीच होते, देवबाग, भोगवे, निवती, आजूबाजूचा जो परिसर होता तो मला मी दाखवला. तर आता मी जाणार आहे घरी. तर जो आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तो तुम्हाला कसा वाटला आणि बाकीचे पण व्हिडिओ कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.